नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज 30 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांना आपले हवामान आणि परिसर हे चॅनल पाहणाऱ्या, आवडीनं पाहणाऱ्या शेतकऱ्यांना मनापासून गुढीपाडव्याच्या खूप खूप शुभेच्छा. तर शेतकरी मित्रांनो, आज गुढीपाडवा आणि रविवार असल्यामुळे तुरीचे बाजारभाव प्राप्त होऊ शकत नाहीत. यामुळे काल दुपारनंतर तुरीला काय मिळाला बाजारभाव पाहूयात याबद्दलची सविस्तर माहिती. पहिली बाजार समिती आहे अहिल्यानगर. कमीत कमी दर मिळाला तुरीला 6000 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6400 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 6800 रुपये. पुढील बाजार समिती लासलगाव निफाड. आवक आलेली आहे 1 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6641 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6641 रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर. आवक आलेली आहे 174 क्विंटलची. कमीत कमी दर मिळालेला आहे 6300 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 6800 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7100 रुपये. पुढील बाजार समिती आहे भोकर. आवक आलेली आहे 21 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6951, सर्वसाधारण दर मिळाला 7056 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7201 रुपये. पुढील बाजार समिती आहे मानोरा. आवक आलेली आहे 20 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6700 रुपये, सर्वसाधारण दर आणि जास्तीचा दरसुद्धा 6700 रुपये. पुढील बाजार समिती आहे लातूर. आवक आलेली आहे तुरीला 1420 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6900 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7450 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7519 रुपये. पुढील बाजार समिती जालना. आवक आलेली आहे 161 क्विंटलची. कमीत कमी दर मिळाला 6200 रुपये, सर्वसाधारण दर मिळाला 7171 रुपये, तर जास्तीचा दर मिळाला 7250 रुपये. तर मित्रांनो, असेच बाजारभाव पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.